नमस्कार मित्रांनो, मी अफसर शेख. मित्रांनो, Social Bhidu युट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर बांधकाम कामगारासाठी एक अ, एक आनंदाची बातमी आहे. तर येणाऱ्या काही काळामध्ये तुम्हाला अ, एक नवीन काही वस्तू तुम्हाला ह्या देण्यात येणार आहेत. या संबंधीचा एक महाराष्ट्र शासनाकडून जी आर आलेला आहे. यामध्ये तुम्हाला दहा वस्तू ह्या भेटणार आहेत. तर आतापर्यंत ज्या वस्तू तुम्हाला भेटत होत्या त्या अ, लहानशा वे- या वस्तू होत्या आणि आता ज्या वस्तू भेट भेटणार आहेत त्या मोठ्या वस्तू ह्या भेटणार आहेत. तर त्या संबंधीचा जी आर काय आहे, कसा आहे आणि त्या कोणकोणत्या वस्तू तुम्हाला भेटणार आहेत या संबंधीचा पूर्ण व्हिडिओ हा अ, अंत शेवटपर्यंत तुम्ही पहा आणि या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अ, व्हिडिओला चला तर व्हिडिओ सुरू करू.
आता जो शासन निर्णय आहे मी तुमच्यासमोर आता आहे वाचून दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळाकडील नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच इसेन्शियल किट पुरवण्याच्या सुधारित योजनेस शासन मान्यता देण्याबाबत दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस या दिनांकाचा हा जी आर आहे. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता शा शासन निर्णय काय आहे, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच इसेन्शियल किट पुरवणे व सुधारित योजनेस खालील अटींच्या अधीन राहून प्रशासकीय मान्यता दे- देण्यात येत आहे. तर मंडळाअंतर्गत पात्र बांधकाम कामगारांना पुरवायच्या अत्यावश्यक वस्तू संचमध्ये खालील वस्तूचा समावेश अ, असावा. तर त्यामध्ये एक आहे पत्र्याची पेटी, अ, दुसरा आहे प्लास्टिकची चटई, तिसरा आहे धान्य साठवण कोटी, त्याची क्षमता पंचवीस किलो अ, किंवा आणि धान्य साठवण कोटी बावीस किलोची. अ, त्यानंतर तुम्हाला बेडशीट अ, जो आहे एक चादर, ब्लँक एक ब्लँकेट आणि साखर ठेवण्यासाठीचा डब्बा एक किलोचा. अ, त्यानंतर तुम्हाला चहा पावडर ठेवण्यासाठीचा डब्बा पाचशे ग्रॅम, अ, त्यानंतर वॉटर प्युरिफायर अठरा लिटरचा विथ टू कॅन्डल, या सर्व गोष्टी तुम्हाला ह्या मिळणार आहेत. तर मंडळांतर्गत नोंदीत सक्रिय अ, जीवित बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच इसेन्शियल किट पुरवण्याबाबत ई निविदा पद्धतीने प्रक्रिया राबविण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. त्याकरितांच्या ई निविदा प प्रति अ, प्रक्रियेअंतर्गत नोंदणीकृत नामांकित व अनुभवी संस्थेच्या निवडीबाबतचा प्रस्ताव मंडळाने शासनास सादर करावा. तसेच या संपूर्ण प्रक्रियेकरता उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाच्या दिनांक एक बारा दोन हजार सोळा रोजीचा शासन निर्णय, त्यामध्ये वेळोवेळी केलेल्या तर सुधारणामधील क तरतुदीचे कटोकार पालन हे करण्यात यावे. तर अशा प्रकारचा हा जी आर आहे. यामध्ये खूप खूप काही अशी माहिती आहे. हा जी आर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओच्या दे देऊन टाकतो, तर त्यामध्ये तुम्ही हे वाचू शकता. यात महत्त्वाचं म्हणजे जे काही होतं, ज्या वस्तू तुम्हाला भेटणार होते त्या वस्तूची माहिती तुम्हाला आता ही सांगितली गेलेली आहे. अशा प्रकारच्या वस्तू तुम्हाला भेटणार आहेत. तर यानंतर अजून येणार आहे, तर त्या संबंधीचा व्हिडिओ हा पुढील व्हिडिओ लवकरात लवकर येईल. तर व्हिडिओ पा पाहण्यासाठी धन्यवाद.